जगातल्या विकसित देशांच्या प्रगतीत महिलांचं योगदान लक्षणीय असून 2047 पर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी महिलांना अधिकाधिक संधी उपलब्ध करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनच्या नागपूर विभागाच्या नवीन व्यवस्थापन समिती, महिला आणि युवा शाखेची स्थापना आणि शपथविधी सोहळा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. नागरिकांना दारिद्र्यातून बाहेर काढण्यासाठी त्यांना जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. संपत्ती, नोकरी आणि संधी निर्माण करणं यापेक्षा मोठी देशभक्ती नाही असं म्हणत पाचव्या क्रमांकावर असलेली भारतीय अर्थव्यवस्था पुढील 3 वर्षात जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी भगवान महावीर यांनी दिलेली सर्वसमावेशक विचार करण्याची शिकवण सर्वांनी पुढे नेण्याची गरजही व्यक्त केली. सामाजिक उत्तरदायित्वासह देशाच्या आर्थिक विकासात जैन समाजाचं मोठं योगदान असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.